केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी मुंबई विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट आपल्याला मुख्यमंत्री करण्याची मागणी अमित शहा यांच्याकडे केल्याचं वृत्त समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मला मुख्यमंत्री म्हणून घोषित करा, महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवा, अशी मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्याचं वृत्त आहे. द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रानं दिलेल्या वृत्तानुसार अजित पवार यांनी राज्यात बिहार पॅटर्न राबवण्याचे आणि त्यांना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव अमित शहा यांच्यासमोर ठेवलाय. अमित शहा यांनी विमानतळावर घेतलेल्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव ठेवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच राज्यातील पंचवीस जागांवर मैत्रीपूर्ण लढत व्हावी असा प्रस्ताव भाजपनं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासमोर ठेवला असल्याचंही सांगितलं जात आहे. द हिंदू यांच्या या बातमीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. महायुतीचं सरकार जर आलं तर एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असं शिवसेनेकडून वारंवार सांगितलं जात आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यास इच्छुक आहेत. त्यात आता अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव ठेवल्याचं वृत्त आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या सगळ्यावर अजित पवारांना प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी यावर साफ आक्षेप घेऊन हे वृत्तच खोटं असल्याचं म्हटलंय. अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ताकदीचे नेते आहेत, त्यांच्यात तेवढी क्षमता देखील आहे. अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशी त्यांच्या पक्षातील सर्व नेत्यांची देखील इच्छा आहे. तसंच महायुतीमधले शिंदे, फडणवीस आणि पवारच हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानले जात आहेत. मात्र महायुतीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असेल हे चित्र मात्र येत्या काळात स्पष्ट होईल.